बाय बोल, बाय बाय कर, बाय. <laughs> आज ती कोणालाच बाय नाही करत आहे, पप्पांना पण नाही तिने आज बाय केलं. तर चला आता आम्ही चाललोय खाली. जायचं बाय, जायचं बाय. हां बाय कर, बाय. चला आम्ही खाली जातो, त्यामुळे पिकू तुम्हाला बाय करते. तर आता आम्ही खालून वरती आलो आणि पिकूला चॉकलेट दिले, तर पिकू रडायला लागले. दिलं ना, हे घे. कुठे चालली तू? आ? कपडे धुवून आली पिकू, कपडे धुवून. लागेल पायाला. कपडे धुवायला गेली तू? हा हा. तिकडे नाही, तिकडे नाही, इकडे इकडे बाथरूम मध्ये ठेवायचं इकडे. चढायला बघते आता. पिकू आता इथे झोपली बघा मस्तपैकी. मस्ती करून करून आहे ना कंटाळली आणि मग झोपली. ते पप्पांनी तिला झोपवलं. मी काम आवरत होते. अजून पिकूचं जेवण करायचं आहे. 2 वाजले. ती ब्रेकफास्ट केली होती ना त्याच्यावरच झोपली आता. आता थोड्या वेळाने उठेल 5-10 मिनटाने आणि मग ती जेवेल. पिकू बघा आत्ता आहे ना झोपून उठली आणि काल आहे ना यांनी पाण्याचं बाटला आणलं होतं ना, तर आता बाटल्याला घेऊन खेळत बसले इथे. तर आता बघा हे चाललेत कामाला आणि बघा पिकू मागे लागते आता. बाय कर पप्पांना, बाय कर, बाय करा, बाय.
बाय.
आपल्याला नाही जायचंय बाबू, पप्पांना बाय कर. देख पप्पा चालले. हां दोन्ही हाताने बाय करते हो. आता जाईल.
बाय पिका. बाहेर नको येऊस, बाहेर नको येऊस,
बाहेर नाही जायचं बाबू, इकडे इकडे ये,
बाहेर नको येऊस.
इकडे ये पिकू. बाहेर नको जाऊ, घाण लागते पायाला. इकडे ये. पप्पांना बाय कर, बाय कर, बाय बाय.
चल बाय,
हां कर बाय, कर बाय,
चल बाय तनिषा.
बाय बाय कर बाबू, पप्पांना बाय कर, बाय. ती धावते बाहेरच. आता दरवाजा लावला.
काय गेले पप्पा? गेले पण गेले कामाला, गेले कामाला. <laughs> नाही उघडणार तुला दरवाजा, मी लावला. ये ना रोज आहे ना रडते, आज नाही रडली, आज हसते. तिला वाटलं पप्पा बाहेर आहेत, थोड्या वेळाने उघडतील दरवाजा. हो आता तुम्ही झोपा, चला. आता पिकूचे पप्पा गेले कामाला, आता झोपायचं ना आता. आज नाही रडली, तुला संध्याकाळी मी खाली घेऊन जाणार आहे फिरायला, संध्याकाळी फिरायला जाऊया आपण, ओके. तर चला आता पिकूला मी झोपवते. बाय बोल, बाय बाय कर, बाय. <laughs> आज ती कोणालाच बाय नाही करत आहे, पप्पांना पण नाही तिने आज बाय केलं. हा खुर्चीत चढते पिकू बघा, तिला जमत नाही म्हणजे चढते तशी, पण आता आहे ना नाही होत वाटतं, त्यामुळे थांबले, गेली. आहा येस येस येस, तू बोल येस. हे प बप्पा बप्पा पप्पा कुठे आहेत? पप्पा पिकू, पप्पा पिकू, पप्पा कुठे आहेत? पप्पा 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 पापा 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 प पप्पा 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 बोल, पप्पा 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 बोल. <laughs> पिकूला आमचे दात पण आले, वरती 4 दात आले, 4. तर आता आहेत ना हे बघा आलेत कामावरून, 4 वाजता गेले आणि 8 वाजता आहे ना लगेच आले, कारण की यांचं जास्त काही काम नव्हतं आणि ट्रेनला गर्दी पण कमी होती, त्यामुळे लवकर यायला भेटले त्यांना. पिकूचे इथे खाणं चाललंय, तोंड बघा <laughs> तोंड बघा.
आज आहे ना सगळ्या क्लायंटकडे आहेत ना
काय जिलेबी फाफडा,
सगळीकडे ब्रेकफास्ट चालू आहे.
कोणी?
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा पिकूला द्या हातात, जागे जागे,
नको, ती हात खराब करेल. तू दे नंतर, पहिला मला फ्रेश होते, हात पाय धुवून घेतो.
हिला भरवते की मी. ये पिको, ये मम्मम खा.
हे बघा, आले आलेत ना, खात बसलेत कुडूम कुडूम. मला बोलले पण नाही.
पिकू दर मम्मीला दे.
आ धर मम्मीला दे, बोलले पण नाही धर ग खा म्हणून. हा
नाही ना, ठेवलं ना तिकडे अजून.
तर माझ्यासाठी गोड गोड आणलंय काय? मला क्या वेपर्स आवडतो.
बाजू.
ती ती बघा खाल्ली, तिने खाल्ली. घ्या काढून तिच्याकडून.
पिकू बाळा.
बाबू दे पप्पांना. चल आपण ते तोंड धुवून येऊया, चल चेंज करून येऊ कपडे.
हो. टाकलं ना.
बघ बघ आता कसा बोलतोय ते बघ तृप्ती.
थांब ना, स्वेटर घालूया. असं काय करते तू?
ती घालू देणार नाही आज.
तिला आवडत नाही स्वेटर घातलेलं.
काय?
काय
काय काय देऊ?
कधी?
काय देऊ?
द कशी करते द काय? ती मी लपून ठेवलं ना केळीचा वेपर्स, त्यामुळे बोलते द.
केळी व्यापारी आहे. दात आहेत का तुला पिकू? नाही ना.
आले.
ते वरचे 3 दात आलेत, खालचे दात पाहिजे ना चावायला.
चार चार
4 दात.
तू गावी कशाला जाणार कल्प्या?
येऊ.
खाली आलं ना एकदा.
हा देवळात.
कडक वेपर्स
ठीक आहे.
उभी राहा, उभी राहा.
देणार देणार.
आम्ही आपण तिकडे आलो नाही कधी.
सकाळपासून
झालं.
नको.
हा ऐकू जाऊ नको.
देवळात तिकडे तुमच्याकडे. नको बाबा, तिकडे लय लांब आहे तिथे.